बैलगाडी ही नुसती शर्यत नाही, तो आपला जिवंत वारसा आहे. परंपरेचा गंध, मातीतल्या माणसांचं स्वप्न आहे. नवीन सीझनमध्ये जुन्या बैलांसोबत नवीन बैल देखील मैदानात उतरणार. आपलीच गाडी गुलालात राहावी असे प्रत्येकाचे स्वप्न असणार.
या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत सारळ ते मुरुड या भागातील होणारे बैलगाडी शर्यती आणि प्रत्येक मैदानाची वेगळी अशी ओळख. तर व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पाहायला विसरू नका.
सारळ किनाऱ्यावर बैलगाड्यांचा थरार रंगतो. प्रत्येकजण आपली गाडी मैदानात घेऊन उतरवतो. बैलांच्या पावलांनी वाळूही थरथरते, गुलाल हवेत उडतो, रंग वातावरण भरते. बक्षिसांचा वर्षाव, जयघोष कानात घुमतो. सारळचा किनाऱ्यावरचा हा थरार हृदयात कायम ठसतो. कामत किहीम बंदरावर गाड्यांचा ताफा सजतो. किहीमच्या किनाऱ्यावर जल्लोष हा उठतो. आपलीच गाडी नंबरात येणार असे प्रत्येकाला वाटतो. हा कामत किहीमचा बंदर बैलगाड्यांसाठी पर्वणीच ठरतो. आवास बंदराची ओळख, मानाची शर्यत खास, जणू हिंदकेसरी मैदान आले नावास. येथे होतो बक्षिसांचा वर्षाव, टाळ्यांचा गजर, अलिबागचा अभिमान झलकतो निखळ स्वर. हा आवासचा बंदर ओळखला जातो नावालौकिक फार. नवगाव बंदरासाठी गाडी राखतो प्रत्येक शिलेदार, प्रॅक्टिस करतो प्रत्येकजण जोरदार. आपलीच गाडी नंबरात येणार, नवगाव बंदर चर्चेत राहतो फार. नवगाव बंदर हा चर्चेत राहतो फार. थल चालमाळा बंदरावर चुरस भारी लागते. गुलालात आपलीच गाडी असावी ही ओढ प्रत्येकाला लागते. हौस आणि परंपरेचा संगम इथे झुलतो. थलची शर्यतीचा नाद महाराष्ट्रभर घुमतो. नागावच्या बंदरात बैल धावतात जोशात, गाडीच्या चाकांनी उडते धूळ रंगात. इथे जिंकायचं स्वप्न प्रत्येकाच्या नजरेत चमकतो. नागावचा हा थरार साऱ्या किनाऱ्यावर गाजतो. रेवदंडा बंदराची शर्यत उत्सव हा मनाचा, इथे खेळ रंगतो बैलगाडे शर्यतींचा. गाडीवर बसलेला प्रत्येक ड्रायव्हर गरजतो अभिमानाने, आपलीच गाडी आली सांगतो मोठ्या मनाने. काशीदच्या किनाऱ्यावर सूर्य चमकतो लाल, गाडीच्या चाकानी वाळूत लिहिलं जातो कमाल. नांदगावच्या बंदरात बैल वेगाने धावतो, जिंकल्यावर गणपती बाप्पाचं तिथल्या नाव तो घेतो. मुरुडच्या बंदरात पब्लिक असते सारी, चढते रंग तिथे खास. गाडी जिंकली की नाव होतो मालकाचं प्रकाश. गाडी जिंकली की नाव होतो मालकाचं प्रकाश.
ही गर्दीच सांगून जाते, बैलगाडी फक्त शर्यत नाही, तो आपल्या परंपरेचा एक वारसा आहे. म्हणूनच ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमची आवडती बैलजोडी कमेंट करून आम्हाला सांगा.